नमस्कार, चला तर मग आज आपण बनवणार आहोत चकुल्या. मी तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण मी तुम्हाला आरोग्य, आरोग्याबद्दल गोष्टी, व्लॉग्स, व्हिडिओज, पोएट्री अशा बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. या व्यतिरिक्त तुम्ही मला इंस्टाग्राम आणि फेसबुकलाही फॉलो करू शकता आणि यूट्यूबला मला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. एक वाटी घेतली आहे, त्याच्यामध्ये मूगडाळ आणि अर्धी वाटी तूर डाळ असं मिश्रण घेतलेलं आहे आणि हे कुकरला मी लावून टाकणार आहे. कुकरला लावायच्या आधी याच्यामध्ये हिंग मिक्स करणार आहे, कुणी टोमॅटोही मिक्स करू शकता आणि कुकर हा गॅसवर मंद आचेवर ठेवून दिला आहे. आता शिटी होस्तवर मी पीठ घेतलं आहे. पीठ मळायचं आहे आपल्याला, गव्हाचं पीठ मळतो तसं. त्याच्यामध्ये एक बाउलमध्ये मीठ घेतलं आणि गव्हाचं पीठ चपातीचं दोन माणसांसाठी दोन चपाती पडतील असं बनवलं आहे. त्याबरोबर एक मोठं पातेलं घेतलं आणि त्याला लगेच मी फोडणी टाकली. आता फोडणीमध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकू शकता आणि खोबरं जे बारीक केलेलं असतं ते टाकू शकता. याच्यामध्ये आलू लसूण पेस्ट जर तुम्हाला हवी असेल तरीही टाकू शकता आणि गॅस बंद करायचा, कारण खोबरं लगेच करपतं. आता हे झाल्यानंतर त्याच्यामध्ये मीठ टाकायचं चवीनुसार आणि चटणी टाकायची, जेणेकरून कुणाला तिखट हवं असेल, कुणाला कसं हवं असेल त्याप्रमाणे आपण टाकू शकतो. आता हे झालं असेल की आपण जी डाळ बारीक केलेली आहे ती यामध्ये टाकून हे मिक्स करणार आहोत. डाळ ही चांगली स्मॅश करून घ्यायची आणि यामध्ये टाकणार. याबरोबर आपण जे मगाशी चपातीचं पीठ घेतलं त्याची एक मोठा लाटा, एक मोठी चपाती लाटून घ्यायची आणि हे फिरकीच्या सहाय्याने याला असे स्क्वेअर स्क्वेअर असे भाग पाडायचे. आता स्क्वेअर कुणी वेगवेगळे शेप्स पाडू शकतात, पण मला हे बेटर पडतं. हे चपाती एकदम पातळ लाटायची जेणेकरून हे शिजलं पाहिजे. आपण हे वरणाला जी फोडणी दिली आहे त्यामध्ये हे एक एक पीस टाकणार आहोत आणि शिजल्यानंतर ऑसम होतं. फक्त वरण करताना खूप पातळ बनवायचं, कारण हे थोड्या वेळानंतर आठरतं किंवा हे जे आपण स्क्वेअर टाकल्यानंतर चपातीचे ते आटलं जातं, त्यामुळे एकदम पातळ पाण्यासारखं वरण बनवायचं. आणि हे बघा फायनल लुक असा आहे. आता हे उकळी आली की उकळीमध्ये हे जे आहे आपण जे चपातीचं पीठ बनवलेलं आहे, चपाती बनवली आहे, त्याचे स्क्वेअर बनवलेले आहे, ते एक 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 सिंगल पीस त्यामध्ये टाकायचं आणि असंच उकळून द्यायचं. हार्डली पाच ते दहा मिनिटात हे तयार होणारा आयटम आहे. ऑसम आहे आणि ह्याचा लुकही खूप छान वाटतो. तुम्ही जर हे खाल्लं, घरी केलं तर कमी वेळात जर भन्नाट जेवायचं असेल तर तुम्ही चकुल्या करून खाऊ शकता. हे बघा मी एक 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 टाकत आहे. हे खूप पातळ आहे, परंतु हा फायनल लुक बघा. हे सेमी सॉलिड लिक्विड होतं आणि ऑसम दिसायला होतं. ही चकाकी <laughs> दिसायला चकाकी आणि टेस्ट ऑसम आहे. चला तर मग माझ्या चॅनलला या सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे भरपूर व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. धन्यवाद.